शिवानी, आम्ही जाणार आहे बरं का आता थोड्या वेळानं.
ही शिवानी चालली शाळेला,
आ का आता शिवानीला आमच्या शाळेत नाही नाही मी शिवानीला शाळेत सोडून येणार आहे व.
शिवानी चालली शाळेला आणि आम्ही चाललो आम्ही आमच्या गावाला. होय,
हा, मी शिवानीला शाळेत सोडायला चालली व.
लय लांब आहे शाळा ती, लय लांब.
मग
जवळ आहे,
नाही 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 लय लांब आहे, लय म्हणजे लय म्हणजे लय लांब आहे.
जवळ आहे, इथंच आहे माग.
इथंच आहे. बर
बरं चला आपण शिवानीला सोडून येऊ शाळेत. हा चला.
या, जावा जावा लवकर जावा. चालू.
मी काय बारकी आहे वे?
होय,
दररोज तुला कोण येतं सोडायला शिवानी शाळेत? आई येते वय, आईला आज सुट्टी आहे आता.
आई येते. आज कोण चाललंय?
दोन दिवस
झाला तुझा टायमिंग शाळेचा? हा झालं ना?
नवरा नवरा शाळा भरली, शाळा
शाळेली शाळा.
बरं चला मग, चला चला चल चल चला
भरली. जाऊ जाऊ लवकर, इथं बोलण्यात वेळ गेला, जाऊ द्या.
चला. बघा आम्ही शिवानीला शाळेत चला शाळा सोडायला चालली बघा आता. इकडे बाळा इकडे ये. शिकलात ना करू नको या. चला आमच्या शिवानी शाळा भरली बघा आता. नाही का? नाही भरली? हा
आणि खूप येते ती पोर.
हे बघा आमच्या शिवाय शिवानीची शाळा पण भरली आहे का? हे आमच्या शिवानीच्या टीचर आहे ते बघा. शिवानी ही धर तुझी बॅग. कुठे बसणार आहे तू आता? जाऊ का शिवानी? जाऊ का मी? हा चला आता शिवानीला सोडून मी घरी यायला लागली आहे बघा. आम्हाला पण जायचंय आता. बहीण पण येणार आहे आता. बहीण काय आमच्या संग येणार नाही, तिला इष्टीला बसवून द्यायची आणि आम्ही जाणार आहे गाडीवर. बघा आता हे फुलं बघा, हे छोटं गुलाब असतंय तसलं गौरी गणपतीतलं आहे बरं का. ह्याचं नाव काय आपल्याला माहिती नाही, पण ह्याला छोटं गुलाब म्हणते ती. माहिती किती छान फुलं आली ती या. बघा ही फुलाची झाडं ही हे का, आणि ही रातराणी.
तर चला मित्रांनो निघायचंय, पण तिकडून निघताना बायको लवकर निघते, पाटापाटा उरकते. आणि हिथं आता सकाळपासून नऊ वाजल्यापासून उरकायचं चालू, अकरा वाजल्या, पण हिथनं निघताना काय पाय निघत नाही बायकोचा बघा. आणि हिथं काय बोला येत नाही रागानं बायकोला, आणि काय बोलावं तर माझ्यावर डोळं उठून बघते सगळी. तर आता बघाय सकाळ नऊ वाजल्यापासून ह्याच्या आंघोळ्या आणि उरकायचं आणि जेवण आणि खाणं आणि हिथंच पाऊस यायचा आणि परत राहायचा पाय काढत नाही, निघायचा पाय निघत नाही इथनं. तेव्हा काय मेहुणी आताशी पाकारंट झाडायला लागली, काय ती केस झाडायला लागली. हा आता या अवघड झालं, इथं आलं की माझ्यावरच अशी मेथन.
म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे? तुमचं काय म्हणणं आहे? तुम्हाला भांडायचंय काय?
हा निघा निघा म्हणलं सगळे अंगावर येते ती अशी माझ्यावर.
भांडायचंय? हा, मग येणारच ना.
तेव्हा का बायको तर कुठं दडली निघा म्हणल्यावर. तेव्हा का सगळी नुसती कोपरं कोपरं धरून उभा राहिली ती. या असं अवघड होतंय माझं सासरवाडीत आल्यावर की काय सरळ नाही. का पिशव्या भरले ते पण पाय काय निघत नाही आईपासनं. सगळ्याच निघत नाही पण अवघड आहे, पण इकडं बाकीचे बघायला लागते की मला. हा हो कवा लगा सात वाजता उठवलंय तुम्हाला आणि अकरा वाजल्या, ऊन झालं तरी अजून हितच आहे. हा अजून दरवाजाच धरले ते कोण कुठं बसलंय काय अवघड बोलायचं तर कोणा कोणाला मी.
सगळ्यांना बोलायचं.
होय निघायचं का मग आज?
निघायचंय की थांबा की जरा घटीभर.
अजून घटीभरच थांबायचंय का?
या इकडे, इकडे या मग.
आतमध्ये येऊ काय? म्हणजे आतमध्ये कोंडून हाणता काय मला? हा सगळे मिळून मला टाकताय काय आत कोंडून?
ताईला बोलवलं आतमध्ये वा.
हा ताईला बोलव. आता ताईलाच अजून आत नेली का? आता अवघड आहे, म्हणजे बाहेर द्या सोडत नाही म्हणायचं तुम्ही मला. म्हणजे ताईला कोंडताय मला लावताय का हाकलून?
कुकू लावायला बोलवलंय वा.
बर बर बर, म्हणजे तुमचा पाया पडण्याचा कार्यक्रम राहिलाय काय? बर चला. बर तर चला आता हे वहिनीचं काय ननंद भाऊजायचं चाललंय, हळदी कुंकू असतंय जाताना, म्हणजे तिची ती वहिनी योग्यता लागते असं झालं. हां बरं लावा लावा हळदी कुंकू, हे महत्वाचा मान असतोय ती. बरं आता कशाला पाया पडा, बरं पडा असू द्या. त्याला बी लावा कुकू, लावा हळदी कुकू. धरून उभं राहिली का मग तो तिला?
नाही नाही म्हणलं हात
इकडं पण चाल.
अहो, खाली झालता.
हो पाय कुठं आहे तर बघा, जमणे माहिती का पाय पदूर.
पदर आहे का पदर?
हां त्यालाच पदूर म्हणायचं साडीला. हां इकडं
तुझ्या पाय धरली.
आला का तिघी तिघीनं पाय धरल्यावर कसं राहायचं पाय जमनीवर? वडा चाल सासूबाईला आमच्या काय तर करचा तिघी तिघी.
उचलून टाक चाल तुम्ही.
हां हो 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 थांबा थांबा, हो हो हो
अलीकडे अलीकडे.
ढकलून देतो.
हां पाय जमनीवर ठेवा, पाय जमनीवर ठेवा.
मी पण पडू काय? मी पण पडू काय? पड की नवऱ्याची माझ्या.
बरं हां
आता काय करावं?
माझ्या
भाऊजी पाय पडल्यावर शंभर रुपये द्यावं लागते ते.
पाय कुठं आहे?
पाय इथं जायचं.
माझं इथं का शंभर म्हणजे पाय वळलं मोठे होत जावा.
द्या पैसे, द्या पैसे, द्या.
देऊ लगेच, खरं देऊ लगेच.
हा पैसे द्या. हा द्या द्या.
हां
दिलं नाही ना परत.
गेलं का चॉकलेट?
आयुष्य.
होय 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 होय.
हे पण घेताल, हे बी घेताल.
काय मला मागितलं का दिला तुम्ही पैसे? होय हा
नाही दिले ते मागितलं.
तुमची पण मोठी बहीण आहे आता, मोठ्या
हा
ए, शंभर.
बहिणीची.
मग पन्नास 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 हा फिफ्टी फिफ्टी चला
माझ्याकडे नाही तर पैसे. हा बरं पड, चल चल
हा पाय पडते बाई लेकराच्या.
ठोकाटा.
चल.
हा
पन्नास कॅन्सल,
काहीतरी म्हण की ग.
चांगलं बाय हो, चांगली हो अशीच.
मोठी हो
हा
पन्नास कॅन्सल आता.
माझ्यासारखी म्हणजे
नाही माझ्यासारखी नको.
ए, पाय पड, पाय पड, शंभर रुपये भेटते.
हा
पाय पड.
आता नाही, आता नाही, आता नाही.
हा हा पड, हा पड.
शंभर पडत शंभर मिळतात माझ्यावर. पाय सोडू नको, पाय सोडू नको आता.
आता पाय
ए, शंभर आले, शंभर.
ए, फिरलं, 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 पैसे जाग्यावर.
शंभर आले, शंभर आले, शंभर आले.
बरं आलं.
आता झालं, पाय धर, पाय धर म्हटल्यावर.
बरं झालं कोणाचं
अरे देवा.
ते चुकलंय तुमचं, तुम्ही कुणाचं म्हणलं ना
भाऊजीच पाय धरा म्हणायचं.
शंभर भेटते तर पड म्हणलं, मग हातात तुमच्याच होतं
हा.
थांबा थांबा, एक एक मिनिट झालं.
शंभर.
दोघी तान्य झाला का नाही आता? आता हिला बी शंभर पाहिजे होता, तिला बी पाय पडली.
हा मग
दोघीला काय करतो मी, निम निम देतो.
अयो
अरो देवा, हे पंचवीस
धर तुला.
बाबा,
पन्नास पन्नास दिले,
मी ते.
पन्नास पन्नास रुपये देऊन टाकले यांना.
अरे दुकानात सुट्टी केला असते की आम्ही.
असं फडायची काय गरज होती का?
मग आता तुम्हाला
पण आता दुकानात
मग जाऊ द्या, मग ती द्या फाटलेलं मला.
नका नका, तू चिटकून चालवशील.
तुझं काय मध्ये आता जर मी ही हो का त्या दुकानदारा त्या दुकानदाराला म्हणणार हो का हे अर्ध धरा,
तुझं काय म्हणजे मी नाही बाई पाया पडली.
पन्नास पन्नास अर्ध म्हणायचं नाही, या पन्नास जरा म्हणायचं
हे अर्ध धरा, ही पन्नास धरा, ही पन्नास धरा आणि आम्हाला शंभर रुपये द्या.
आणि बंद शंभर द्या, बंद शंभर द्या.
ते चपली ना हाणात दोघीला बी.
हे दोघीला पन्नास पन्नास नियमान देऊन टाकलं.
हा.
आता काय करायचं करा,
हा नियमात आले. हा
अरे आम्ही कस तर घेतलं असतं की सुट करून, असं फाडून द्यायची काय गरज होती का?
नियमात आलं. जरा तुमचं माघारी.
हा चला ओके.
हा, माझं माझं
हे आमचं उग उगत पैसे तेव्हा उग उगत घेऊन आलो आतमध्ये.
हा, उग उगाच होतं.
हा ते फाडून पन्नास पन्नास दिले.
मज्जा केली जरा होय.
मज्जा केली, मज्जा मज्जा.
उग उगत आहे घरी.
तर चला आता मोठी बहीण
पण ही पण फाडायला हिंमत लागते, ती हिंमत ह्यांनी लावली
हा
हा
चालले गाडीवर
हा.
हा
आणि मी चालले बसनी.
हा
बस न प्रवास करायचा आहे.
हा, लाल परी.
नाही.
हा
पंधरा लाखाच्या गाडीत,
मोठ्या ताई चालल्या त्या बारक्या गाडीवर आणि बारक्या ताई चालल्या त्या मोठ्या
बारक्या ताई चालले ते मोठ्या गाडीवर.
मोठ्या गाडीवर.
मोठ्या गाडीत
हा
नाही, मला तसं म्हणायचं नव्हतं. ह्या चालल्या त्या बसवर.
आता एक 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 एक.
बाहेर मधनं तर घेऊन जातो पाठीस ना, नाहीतर अजून काहीतरी वार पाया खाली. चला सासूला विचारा, सासूला विचारा, हा सासूला विचारा, मामीला विचारा.
एवढं पण बोला जाऊ नका वा, एवढं पण बोलत जाऊ नका वा.
शंभर भेटलं मला.
घे चला आई जाऊ का ग?
अजून जाऊन अजून जाळ काढून माझा.
हा हा चला.
हा चला चला, आनंद राहा, खुश राहा सगळीच.
हा
सासरवाडीत गेल्यावर मज्जा करा, इकडे तिकडे असू द्या.
हा आमच्यासारखी अशी मज्जा.
चला हा काय अडचण नाही, चला ओके.
चालूय आता. आता शिवानीला भेटायला जायचंय. शिवानी शाळा जवळच आहे बघा. शिवानी सुटली काय जेवायला सुटली, जेवायला शिवानी.
जेवायला ब्रेक झाला, ब्रेक ब्रेक झाला.
हा ब्रेक झाला या. रात्री पाऊस लय भारी झाला इथं. दन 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 आला पाऊस.
निघालोय आता.
हम्म.
पप्पा पप्पा इथंच आहे रोज.
मी माघारी येणार सोडून आणला का?
हा हा
मी माघारी येतो सोडून. हा
कशाला कोणच घेत नाही रे,
दिद्या पण
<laughs>
कोणच घेत नाही.
चालला, दिद्या पण चालला हो. दिद्या पण चाललाय हो.
शाळा इथंच आहे जवळ सगळी.
दिद्या पण चाललाय हो. दिद्याला मिठी मार की. कसं जाऊ का आम्ही?
कशा जाऊ का?
जेवायला शाळा सुटली होती शिवानीची, मला चला जाऊन जात जात भेटून जावं शिवानीला.
कशा अरे कशा जाऊ का?
गर्दी कुठे गेली ग?
आली नाही तिथं, घरात आवरत बसली.
काय हो बस तुला यायचं नाही का? हा.